येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. आजचं आपलं सेशन असणार आहे भूमी अभिलेख एक्झाममध्ये. ओके, भूमी अभिलेखमध्ये ज्या 905 जागेंची जाहिरात आलेली आहे, ऑलरेडी फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू आहेत. तर त्या एक्झाममध्ये भरपूर तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना डाऊट्स आहेत रिगार्डिंग फॉर्म्स असतील, डॉक्युमेंट्स असतील, एक्झाम पॅटर्न्स असतील, लँग्वेज असतील. ओके, तर वन बाय वन तुम्ही तुमचे डाऊट या ठिकाणी पुट आउट करा. मी तुमच्या सगळ्या प्रश्नाचे भूमी अभिलेख संदर्भात, ओके, भूमी अभिलेख संदर्भात जे कोणी तुमचे प्रश्न असणार तुम्ही वन बाय वन या ठिकाणी पुट आउट करा. मी प्रयत्न करतो तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देण्याची. So start with first comment. या ठिकाणी बघतो, चला सुरुवात करा. भूमी अभिलेखला फॉर्म भरताना NCL 2023-24 ही चालेल का? हा, एक्सपायर झालं नसेल तर नक्की चालेल. ओके, लक्षात घ्या, डॉक्युमेंटचा एक सिंपल फंड आहे. ओके, कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे आहेत, इसेन्शियल काय कास्ट सर्टिफिकेट. जर कास्ट व्हॅलिडिटी नाही आहेत, ओके, नॉन क्रिमिनल तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही, तर नो सुद्धा करून तुम्ही प्रोसीड करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की ते आउटडेटेड झालेत बाय, ओके, किंवा त्याची व्हॅलिडिटी संपली आहेत बा, तर नो करून सुद्धा तुम्ही प्रोसीड करा. बट मेक शुअर की तुम्ही ते सर्टिफिकेटसाठी अप्लाय करून घ्या. ओके, नवीन सर्टिफिकेट काढण्यासाठी अप्लाय करू. कास्ट व्हॅलिडिटी नसेल ना तुमच्याकडे तर त्यासाठी अप्लाय करा. NCL नसेल तरी चालून जाईल. ओके, 2023-24 असेल तुमच्याकडे तेही चालतं. बट मेक शुअर की तुम्ही अपडेटेड वालं, नवीन वालं तुम्ही सर्टिफिकेट वगैरे आधीच काढून ठेवा. जॉईनिंग नंतर तुम्हाला ते कामातच येणार 100%. कास्ट व्हॅलिडिटी लागणार म्हणजे लागणार. निगेटिव्ह मार्किंग भूमी अभिलेखला नाही, लक्षात घ्या. भूमी अभिलेखला कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नाही. सेकंड, मी डाऊट जयेश, मी डाऊट घेतोय भूमी अभिलेख संदर्भात. तू डाऊट विचारतो बेटा PWD साठी. PWD CE ची ऍडव्हर्टाइजमेंट येईल का? मी काय बोललो तुम्ही, PWDचा ITIचा एक व्हिडिओ घेतलेला आहे, बरोबर आहे, जवळपास एक महिन्याआधी. त्याच्यामध्ये मी क्लिअरली तुम्हाला सांगितलेलं होतं की PWD ची जाहिरात 2026 मध्ये येणार. या वर्षात म्हणजे या आता 3 महिने राहिले शेवटचे, या पुढच्या 3 महिन्यात PWD ची जाहिरात नाही, बरोबर आहे. पण PWD ची जाहिरात फेब्रुवारी आणि मार्च, ओके, 2026च्या फेब्रुवारी मार्च मध्ये PWD ची सगळ्यात मोठी जाहिरात येणार. जवळपास त्यामध्ये जेईच्या जागा 700 प्लस असतील, 700 प्लस, आणि CA सुद्धा.
एक्झाम डेट फायनल आहेत का? मेक शुअर आतापर्यंत जे डेट आहे ना तुम्हाला 14 आणि 15 किंवा 13 आणि 14 ज्या कोणत्या डेट आहेत नोव्हेंबरच्या, ओके, आता तरी तुम्हाला टार्गेट तेच पकडायचं आहे की 13 आणि 14लाच आपल्याला पेपर द्यायचा आहे असं अपेक्षित करून हीच फायनल डेट समजून आपली तयारी सुरू ठेवा. बट एक असं होऊ शकते 90% चान्स आहेत, 90% की तुमची एक्झाम 15 दिवसांनी तरी पोस्टपोन होणार. पण टार्गेट काय ठेवायचं आहे? 13 आणि 14च नोव्हेंबर, त्या डेटपर्यंत आपला पूर्ण अभ्यास झाला पाहिजे. 15 दिवसांनी पेपर जरी पोस्टपोन झाला तरी ते 15 दिवस युटिलाइज करायचे आपल्याला आपल्या सिलेक्शनसाठी, MCQ practice करायची आपल्याला, टेस्ट सिरीज द्यायच्या आहे चांगल्या, रिव्हिजन करायची आहे कंटेंटची, तर ते ऍडिशनल दिवस त्यासाठी वापरायचे आहेत. 50% मुलं जॉईनिंग नंतर सोडून देतात. आधी 2022-23 मध्ये, 2025 मध्ये जे कोणते पोरं भूमी अभिलेखमध्ये लागेल ना त्यातला एकही पोरगा जॉब सोडणार नाही, बघून घ्याल. अंटील अँड अनलेस त्याला जर मोठा म्हणजे फॉर एक्झाम्पल WRDचा त्याला जॉब लागला बा, WCD मध्ये त्याचं सिलेक्शन झालं, त्याच केसमध्ये तो सोडणार. पण असं सोडणार नाही, कारण की त्यांची पे स्केल सुद्धा वाढलेली आहेत. ओके, जवळ आणि गावागावामध्ये भूमी अभिलेखचे ऑफिस आहेत, तर तुमचे जर नियर बाय तुमचं घर असतील त्या नियर तुमच्या होम टाउनच्या जवळपास सुद्धा तुम्हाला जॉब मिळते त्याच ठिकाणी. 2 फॉर्म भरता येणार नाही, फॉर्म फक्त एक. तुम्ही फॉर एक्झाम्पल नाशिक डिव्हिजन मधून फॉर्म भरला, नंतर तुम्हाला वाटलं मी दुसऱ्या डिव्हिजन मधून पण फॉर्म भरतो, मग तुम्ही अमरावती डिव्हिजन मधून फॉर्म भरला तर नाशिक डिव्हिजनचा फॉर्म कॅन्सल होऊन जाणार. म्हणून एकच फॉर्म भरा. डिप्लोमा बेसिसवरती पोलीस भरतीचा फॉर्म, पोलीस भरती 12वीच्या बेसिसवरती असते बेटा, 10वी 12वी. CGPA certificate काय एक कमेंट, CGPA certificate number कोणता टाकायचा? Form university institute certificate number तुमच्या डिग्रीवरती किंवा हे तुमचं बोर्ड असतं ना, डिग्री बोर्ड, त्याच्यावरती सर्टिफिकेट नंबर असतो मागच्या साईडला. सेक्शन वाईज टायमर फक्त TCS ला आहे. भूमी अभिलेखची एक्झाम IBPS घेतोय, सेक्शन टायमर राहणार नाही. PMC exam कधी होईल? डिसेंबरमध्ये, नोव्हेंबरच्या लास्ट वीक, नोव्हेंबरमध्ये तरी शक्य वाटत नाही, पण डिसेंबर तुम्ही फायनल पकडा. WRD WCD या इयरमध्ये येईल का? आता तरी शेवटचे म्हणजे आपण गेस करू शकतो शेवटचे 15 दिवस, या 15 दिवसात WRD ची जाहिरात जर आली तर ठीक, नाही तर मग आचारसंहिता वगैरे लागणार परत आणि मग जाहिराती निघणं थोडं कठीण असते. हा, प्री शेड्यूल जर असेल एखाद्या डिपार्टमेंटने फॉर एक्झाम्पल सांगितलं आहेत बा की आम्ही या या पुढच्या महिन्यामध्ये आम्ही जाहिरात वगैरे काढणार बा, तर मग मात्र ते करू शकतात आचारसंहितेमध्ये, पण त्याला प्री इंटिमेशन हवं असतं.
हा चालेल सर्टिफिकेट. करंट अफेअर घ्या ना युट्यूबवरती. काल आपण एक सेशन घेतलेलं आहे ऑलरेडी. ओके, करंट अफेअर संदर्भातलं, करंट अफेअर संदर्भातलं काल ऑलरेडी आपण एक सेशन घेतलेलं आहे, आज पण आपण घेणार आहेत. फोटो आणि डॉक्युमेंटचा फॉर्मॅट टाईप दिलेला नाही आहे. फोटो आणि डॉक्युमेंटचा कुठला फॉर्मॅट असतो? जेपीजी. हा, जेपीजी मध्ये अपलोड करायचं आहे तुम्हाला. जर त्यांनी घेतलात ना, फॉर एक्झाम्पल तुम्ही जेपीजी मधून फोटो अपलोड केलात आणि तिथे तुम्हाला दिसला फोटो की अपलोड झालाय बा, तर मग टेन्शन घ्यायची गरज नाही. फोटो दिसला पाहिजे फक्त, लक्षात ठेवा. फॉर्म भरायच्या वेळेस ज्यावेळेस फोटो किंवा कुठली सिग्नेचर तुम्ही अपलोड केली, that should be visible, तुमच्या स्क्रीनवरती दिसली पाहिजेत, तेव्हाच कुठे समजते ती अपलोड झाली आहेत म्हणून. तो नाही सर, सीजीपीए कन्वर्ट केलेला. सीजीपीए कन्वर्ट केलेला कुठला सर्टिफिकेट नंबर? ओके, एकदा मी चेक करतो काय आहे ते. आणि ज्या गोष्टी फॉर्ममध्ये लक्षात घ्या, फॉर्ममध्ये एखादी गोष्ट जर अशी असेल ज्याला कंपल्सरी नाही फिल करायचं बा, तर अजिबात ते कंपल्सरी फिल करू नका तुम्ही. जेवढे इसेन्शियल आहे ना फॉर्ममध्ये तेवढंच फिल करा. मेजर तुमचा फॉर्म कॅन्सल होण्याचे काय म्हणजे कुठल्या कारणाने होऊ शकतो तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या नावामध्ये जर काही चूक असेल ना, नावामध्ये चूक अजिबात चालत नाही. जे दहावीच्या बोर्डवरती तुमचं नाव आहे तेच नाव असलं पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही चुका नसायला पाहिजे. डॉक्युमेंट्समध्ये याचा अर्थ काय, जे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, तुम्हाला म्हटलं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करा आणि उगाच तुमच्याकडून चूक झाली आणि तुम्ही एखादा दुसरं डॉक्युमेंट अपलोड केलं, ओके, तुम्हाला पेपर सगळ्यांना देता येणार आहेत. फॉर्म जरी चुकला तरी तुम्ही पेपर देऊ शकता, बट जॉईनिंगमध्ये खूप प्रॉब्लेम होतात. आणि एकदम असं नाही आहे की फॉर्म चुकला बा, ओके, हा, पण नावात जर चूक असेल, लक्षात घ्या, नावात जर चूक असेल तर पेपर पण देता येणार नाही, कारण की त्यावेळेस तुम्हाला एक आयडेंटिटी प्रूफ घेऊन जावं लागतं पेपर द्यायच्या वेळेस. फॉर्ममध्ये जर नाव वेगळं असेल, हॉल तिकीटवरती नाव वेगळं असेल आणि तुमच्या डॉक्युमेंटवरती नाव वेगळं असेल, पेपर देता येणार नाही. म्हणून नाव चुकलं नाही पाहिजे, सगळ्यात इम्पॉर्टंट ते आहे. नाव, डेट ऑफ बर्थ ह्या दोन गोष्टी पेपरसाठी खूप कंपल्सरी आहे, या चुकता कामा नये, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग जॉईनिंगमध्ये लक्षात घ्या, फॉर एक्झाम्पल तुमचं एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे नाही आहे सध्याला, ओके, जसं की आता एका पोराने विचारलं एनसीएल सर्टिफिकेट नाही आहे तुमच्याकडे, तर काय डायरेक्ट तुमची जॉईनिंग जातं का? अजिबात नाही, वेळ देण्यात येतो. विभागाकडून सुद्धा तुम्हाला वेळ देण्यात येतो डीव्ही नंतर की पुढच्या 15 दिवसात तुम्ही आम्हाला सबमिट करून द्याल बा, तर वेळ मिळत असतो. डोंट वरी, एवढं टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. डॉक्युमेंट बद्दल तर अजिबात टेन्शन घेऊ नका, त्यासाठी वेळ भेटतो. आज सेशन 3ला घेणार.
एक्सपेक्टेड लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो, नेहमी व्हिडिओ सुद्धा बघितले कट ऑफचे. Cut off should be 170, 180, 95 इतका कट ऑफ लागणार नाही, अजिबात लागणार नाही. लक्षात घ्या. तुम्हाला जर आताही सांगतो, भूमी अभिलेखच्या परीक्षेमध्ये 162च्या वर तर भेटले, किती म्हटलं मी, 162, समजून जा तुमचं selection confirm. For only open category target 168, 168, बाकी सगळ्यांसाठी 162. एवढे मार्क जर भेटले ना, संपलं. लॅग होता व्हिडिओ, हा सुरू झालाय परत. एवढे मार्क भेटले तर सिलेक्शन कन्फर्म, निश्चित. ओके, फॉर्म फिलिंगचा व्हिडिओ ऑलरेडी घेतलेला आहे आपण. हे बघा, आता एक पोट्ट का म्हणते पहा, सर भूमी अभिलेखला वर्क फ्रॉम होम भेटेल का? आणि पगार नाही दिला तर मग? पगार नाही, वर्क फ्रॉम होम भेटेल पण पगार नाही भेटणार. अबे लेका, मोजणीचं डिपार्टमेंट होते, जमिनी मोजा लागते तिकडे जाऊन, घरून कशा जमिनी मोजशील बे? पहिला प्रश्न तर हा, का घरून कशी जमीन मोजशील तू? का मला फोन लावशील, जाबे मास्तर मोजून ये तिकडून जमीन आणि मला सांग मी इथून अपलोड करतो, काय संबंध बे? पुणे विभागातून फॉर्म भरू का? बिलकुल, मी तर म्हणतो आपापल्या विभागातून फॉर्म भरा तुम्ही. असं नको अजिबात हे करू की जागा कमी आहेत बा. अबे जागा जरी कमी आहे तरी फॉर्म पण त्याच भागात कमी येतील, जिथं जागा जास्त तिथं फॉर्म पण जास्त येतील. So competition is very equal. मी जर असलो असतो ना, मला जर पेपर द्यायचा असता ना, मी सरळ सांगतो, मी माझा विभाग घेतला असता, फॉर एक्झाम्पल अमरावती विभाग, मी अमरावती विभागातून फॉर्म भरला असता. जागा एक जरी असली असते ना, ते मला माहिती आहे ते माझी जागा आहे, पण मी भरला आपल्या विभागातूनच असतात, कारण की पुढं जॉईनिंग बी त्याच विभागात घ्यायची आहे तुम्हाला, मग नाही भेटणार तुमच्या विभागात पोस्टिंग. सहसा भूमी अभिलेख विभागात ट्रान्सफर होत नाही, एकदा भेटलं तेच फायनल समजायचं आपलं. आधार कार्ड वरती स्पेलिंग मिस्टेक आहे बाळा, आत्ताच अपडेट करून घे, पहिलेच अपडेट करून घे. आधार कार्ड सगळ्यात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे पेपरसाठी, नाही बसू देत ते इन्व्हिजिलेटर, मग आताच अपडेट करून घ्या आधार कार्ड. MBMC काय आहेत? MSCIT certificate और टायपिंग सर्टिफिकेट, हा नसेल तरी चालते, हरकत नाही. नसेल ना MSCIT किंवा टायपिंग सर्टिफिकेट तरी चालते, परीक्षेला बसता येतं, जॉईनिंग सुद्धा घेता येतं. 2 वर्षामध्ये, 2 वर्षाचा कालावधी दिला आहे, 2 वर्षामध्ये तुम्ही ते त्यांना सबमिट करू शकता.
NMMC result बद्दल सध्या अपडेट नाही, बघूया आपण. ठाणे महानगरपालिका एक्झाम डेट ऑक्टोबरमध्ये तर शक्य नाही आता. ओके, तर नोव्हेंबरमध्येच होणार, ऑक्टोबरमध्ये शक्य नाही. ऑक्टोबरमध्ये फक्त एका एक्झामचं अपडेट येऊ शकतं, महाट्रान्सको अपडेट म्हटलं, पेपर नाही, अपडेट येऊ शकतो. 2 नंबरची इन्कम आहे का? आहे ना, इथून एक, इथून एक, 2 नंबर. असा धुवन जर सापडले गेले, असे धुवन का 24 तास 2 नंबर आणि 1 नंबरच करावं लागत. क्वेश्चनचे सेक्शन असणार आहेत, क्वेश्चनचे सेक्शन असणारच आहेत. रिजनिंगचा वेगळा सेक्शन, त्याच्यानंतर तुमचा इंग्लिशचा वेगळा, मराठीचा वेगळा आणि GSGKचा वेगळा. बुक परचेस केलेले आहेत, 7 डेजमध्ये तुम्हाला रिसीव्ह होऊन जाणार. ओके, बुकचा कंटेंट इतका सॉर्ट आउट आपण केलेला आहे, इतका sort out. Okay, current affair असू द्या, GSGK असू द्या, इतिहास असू द्या, भूगोल असू द्यात. ओके, आणि आपण कधीच 1 तारखेला जाहिरात आली तर 3 तारखेला आणि 4 तारखेला बुक पब्लिश नाही केलाय आपण. 2 आणि 3 दिवसात श्याम मास्कर तरी बुक बनवू शकत नाही, कोणीच बनवू शकत नाही. जर इमानदारीने कंटेंट काढला असेल तर तेवढ्या कमी दिवसात बुक बनवणं शक्य नाही, म्हणून आपल्याला वेळ लागला, म्हणून आपण काल बुक पब्लिश केलं. ओके, हा, खूप म्हणजे असं नाही एक पेपर द्यायचा आहे बा, भूमी अभिलेख तुम्हाला एकच पेपर द्यायचा आहे, पण ते बुक असं ओरिएंट केलं आहे की तुम्हाला पूर्ण नॉन टेक्निकल जे तुम्हाला PMC मध्ये आहे, जे तुम्हाला बाकी सगळ्या एक्झाम मध्ये आहे, जे तुम्हाला भूमी अभिलेख मध्ये आहेत, ओके, सगळ्या एक्झामचं नॉन टेक्निकल त्या एका बुक मधून कव्हर होते 100%, 100%. सेक्शननुसार टाइम हे नाही केले त्या ठिकाणी. तुम्ही मराठी सोडवायचं आधी मराठी सोडवा, इंग्लिश सोडवायचं इंग्लिश सोडवा, it's your choice. IBPS PYQ भेटू शकतं का? IBPS कधी आन्सर की काढत नाही, त्यामुळे त्याचे PYQ भेटणं अशक्य आहे. पण जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की यामध्ये सगळे IBPS चे प्रश्न आहेत बा, तर मला तरी माहित नाही ते किती पत योग्य आहेत. एवढे प्रश्न कोणी लक्षात ठेवू शकतं 2022चे? राहील का कोणाच्या लक्षात 3 वर्षानंतर का हे प्रश्न विचारले होते बा आणि ते आमच्या बुकमध्ये आहे बा? शक्य नाही. बुकसाठी बॅच स्टुडंटना डिस्काउंट मिळेल का? काउन्सिलिंग टीमला कॉल करा, ते तुम्हाला सांगतील योग्य ते माहिती. MJP Maharashtra जलप्राधिकरण विभाग, बघा लक्षात घ्या, जाहिराती येणं खूप गरजेचं आहे. MJP, WRD, WCD तुम्ही सगळ्यांनी जर सपोर्ट केलात ना, जाहिरात येणार म्हणजे येणार 100%. सपोर्ट थोडा कमी फक्त, बाकी काही नाही.
फोटो व्हॉट्सअप करू का? कोणता फोटो बे? कोणता फोटो व्हॉट्सअप करतो? जॉबवाल्यांसाठी टाइम मॅनेजमेंट डेफिनेटली आपण त्यावरती एक व्हिडिओ घेणार आहेत, कारण की आता एक्झाम, खूप एक्झाम तुमच्याकडे येणार आहेत, बरोबर आहे. ऑलरेडी तुम्हाला काही एक्झाम म्हणजे काही विभागाचे पेपर सुद्धा या ठिकाणी द्यायचे आहेत, तर नक्की जॉबवाल्यांसाठी कशा प्रकारे टाइम मॅनेजमेंट तुम्ही करू शकता त्याचा व्हिडिओ आपण नक्की घेणार आहोत. एक वर्ष सुपरवायझरचा कोर्स असेल तर फॉर्म भरता येत नाही. ITI, diploma, degree तीन पैकी कमीत कमी एक तरी पाहिजेत. हा, MGP आता इलेक्शन नंतरच 13-14ला होईल का या संदर्भात मी ऑलरेडी बोललेलो आहे. ठाणे एक्झाम बद्दल पण मी ऑलरेडी बोललेलो आहे, बरोबर आहे. हा, जॉबवाल्यांसाठी आता सांगितलं time management, break through series daily घ्या, नक्की घेऊया. तुम्हाला सगळ्यांना ब्रेक थ्रू सिरीज हवी आहे का? सगळ्यांनी पटापट कमेंट करा. ब्रेक थ्रू सिरीज ज्याच्यामध्ये मी कंप्लीट GS GK चे MCQ घेतोय, काल सुद्धा मी सेशन घेतलाय आणि तुम्हाला माहित आहे आपल्या क्वेश्चनची क्वालिटी काय असतं. इकडून तिकडून उचलून काहीतरी व्हिडिओ घ्यायचा प्रमोशनसाठी म्हणून ते आपल्याला जमत नाही. म्हणून टेक्निकल असू द्या किंवा नॉन टेक्निकल असू द्या, आपले कंटेंट, आपला क्वेश्चनची क्वालिटी नेहमी टॉप मोस्टच राहते. बरं ठीक आहे, सगळ्यांना हवं आहे तर नक्की आपण कंटिन्यू करूया. आज दुपारी 3 वाजता सेशन घेऊ मग आपण त्याचं. आणखी तुम्हाला कुठले सेशन पाहिजे तुम्ही सांगा, तुमची चॉईस. आणखी तुम्हाला कुठले सेशन देऊया युट्यूबवरती. भूमी अभिलेख एका महिन्यात क्रॅक करणं शक्य आहे का? 100%, 100%. कारण की भूमी अभिलेख सारखा सोपा पेपर बनूच शकत नाही आणि इतका छोटा सिलेबस, फक्त 4 टॉपिक वाचायचे तुम्हाला, इतका सोपा आहे. ओके, इतका सोपा तो पेपर असणार आहे, 100% शक्य आहे, फक्त मेहनत करा. आणि GS GK एवढं टार्गेट करून घ्या का त्याच्यामध्ये आहेत ना, बघा लक्षात घ्या, काही पोरं 50 पैकी, ऍव्हरेज पोरं 50 पैकी 25 मार्क त्याच्यामध्ये पकडतील, 50% तरी भेटले पाहिजे बा. तर तो कट ऑफच्या भीतीमध्ये राहील की कट ऑफ काय लागतो, कट ऑफ काय लागतो. पण 50 GS GK 50 पैकी तुम्ही जर 38 आणि 36 मार्क जर तुम्ही घेतले ना, कट ऑफ अजिबात बघजा नका, अजिबात बघायची गरज नाही तुम्हाला. डन. हा, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. BMC शक्य नाही आता 2026 मध्ये. हा, रेकॉर्डेड. एकदा जर आपल्या बॅचमध्ये कुठलंही लाईव्ह सेशन झालं तर तुम्हाला कितीही वेळा बघता येतं, कितीही वेळा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता बॅचमध्ये. ओके, हा, रेकॉर्डेड अवेलेबल होऊन जात असतो, मग तुम्ही किती वेळा बघा.
इतिहास, भूगोल, करंट अफेअर, पॉलिटिकल सायन्स लक्षात घ्या. भूमी अभिलेखमध्ये सर्वात इम्पॉर्टंट आहे पॉलिटिकल सायन्स. ओके, याच्यावरती प्रश्न विचारतात, आपण ते नक्की घेऊया, सगळंच घेऊया आपण, don't worry. Study plan, study plan बाळांनो तुम्ही तुमच्या हिशोबाने इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा इंडिव्हिज्युअल स्टडी प्लान असतो. मी सांगितल्यानंतर असा अभ्यास करा बा, ते मी माझ्यासाठी सांगेल, माझ्या बुद्धीने मला सांगितलंय ते, म्हणून ते माझ्यासाठी आहेत, लागू झालेत. तुमची बुद्धी तुम्हाला काहीतरी वेगळं सांगेल. मी 4 तास अभ्यास करू शकतो, मे बी तुम्ही 8 तास करू शकता, डिफरन्स आहे बेटा. ओके, आपापल्या कॅपॅसिटीनुसार स्टडी प्लान बनवावा लागतो. हा, ते CGPA certificate नंबरचं मी थोडं बघतो. ओके, त्यानंतर तुम्हाला कळवतो. तो एक जण पहा, मी त्याला डाऊट विचारून आलो, तो मला विचारते सर जेवण झालं का? नाही, ये डब्बा घेऊन. नाही झालं, ये डब्बा घेऊन आण, चांगलं मटन गिटन आण. येस, होईल लवकरच लवकरच. मॉकला स्कोर 136 येत आहे, खूप कमी आहेत, 136. मॉकला स्कोर खूप कमी येत आहे, 136 is not a safe score. Safe काय, तो स्कोरच नाही असं समजा तुम्ही. लाईफ टाईम नाही. जे कोणती बॅचची तुमची 9 महिन्याची बॅच असेल तर 9 महिन्यापर्यंत किती वेळा तुम्ही ते बघू शकता व्हिडिओ. PWD ची भरती येणार आहे, पण 2026 मध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये येणार आहेत, एवढं पक्का आहे. February March 2026. Taste series आहे का? अवेलेबल आहे, पण टेस्ट सिरीजची सध्या घाई करू नका, सध्या घाई करू नका टेस्ट सिरीजची. टेस्ट सिरीजमध्ये कमी स्कोअर जर येईल ना आता, तर कॉन्फिडन्स खराब होऊन जाईल तुमचा. टेस्ट सिरीज सॉल्व्ह करजा नोव्हेंबरमध्ये, आता नाही, आता फक्त अभ्यास करा. हा, डिफिकल्टी लेवल तुमची 10वीच्या बेसिसवरती त्या ठिकाणी असेल. हा, आणखी कुठली व्हिडिओजची गरज आहे का तुम्हाला? PMC असेल, कोणते टेक्निकलचे MCQ असेल, काय नॉन टेक्निकल असेल, कोणत्या याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, माझ्याकडून कोणते व्हिडिओ तुम्हाला अपेक्षा असेल तर पटकन कमेंट करा, मी लगेच ती व्हिडिओ घेऊन येतो. कट ऑफ सांगितलंय 162, 162च्या वर तुमचा स्कोअर असला पाहिजे, लक्षात घ्या. 162च्या वरती तुमचा स्कोअर असला पाहिजे. आणि एवढं यार तुमच्यासाठी सगळे व्हिडिओ घेतो, हा करंट अफेअरची व्हिडिओ घेतला काल, इतिहास, भूगोल, आता परत आणखी नवीन प्लॅन करतोय तुमच्यासाठी काहीतरी, तरी लाईक सेक्शन इतका कमी का बरं असतो? जॉबवाल्यांसाठी टाइम मॅनेजमेंटचा व्हिडिओ नक्की उद्याला मी त्याचा व्हिडिओ घेणार. जॉबवाल्यांसाठी time management, study effective plan for job person, तो व्हिडिओ नक्की मी उद्याला घेणार 100%.
ओके, सो आपण या ठिकाणी आपला हा जे तुमच्या कमेंट्स आहे, आणखी जर काही असेल तर काउन्सिलिंग टीमला तुम्ही कॉल करा, ते डाऊट मला तुमचे नक्की येऊन सांगतात. लक्षात घ्या बाळांनो, आपली ओके जे आपण नवीन बॅच आहे ते फाउंडेशन बॅच आपण सुरुवात केली आहे. 24 ऑक्टोबर पासून या बॅचची सुरुवात होणार आहे. आता या बॅच मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे लक्षात घ्या. सगळ्यात पहिले तर बॅचची फी आहे 22,000 रुपये आणि ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त या 2 दिवसामध्ये मिळणार आहे 9,999 रुपयामध्ये. या फाउंडेशन बॅच मध्ये सगळं बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत सगळं. या बॅच मध्ये तुम्हाला 21 टेक्निकलचे सब्जेक्ट आहे. किती? 21 टेक्निकलचे सब्जेक्ट. एकही सेक्शन तुम्हाला जुना नाही, सगळे सब्जेक्ट तुम्हाला नवीन शिकवला जाणार. 21 नॉन टेक्निकल पण ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये बॅच आहे. आणि सोबतच याच 9,999 रुपयाला बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला भेटणार 12,000चं MCQ book free. त्यानंतर सक्सेस गाईड आपली, ज्याच्यामध्ये 21 सब्जेक्टची थेरी असणार, हे सुद्धा फ्री. आणि त्यानंतर नॉन टेक्निकलचं GS, GK, English, Marathi, reasoning, aptitude हे बुक सुद्धा तुम्हाला फ्री. ऍडमिशन झाल्यानंतर तिन्ही बुक सोबत नोट्स तुम्हाला तुमच्या घरपोच पाठवल्या जाणार. ओके, तर हे बॅच कोणी मिस करू नका. 24 ऑक्टोबर पासून बॅचची सुरुवात होत आहे. फक्त आणि फक्त 9,999 ला संपूर्ण बॅच, 3 बुक फ्री, नोट्स फ्री, सगळं फ्री. ओके, ज्याही विद्यार्थ्यांची ऍडमिशन करायचे त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची इन्क्वायरी करू शकता. तसंच भूमी अभिलेखची बॅच सुद्धा आपली 15 ऑक्टोबर पासून, ओके, भूमी अभिलेखची आपली 15 ऑक्टोबर पासून नवीन बॅच परवापासून भूमी अभिलेखची शेवटची फायनल बॅच सुरू होत आहे. ओके, 999 रुपयाला तुम्हाला ही संपूर्ण बॅच असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही भूमी अभिलेखची नवीन बॅच जॉईन केली असेल त्यांनी लगेच 9156232315 या नंबरवरती कॉल करून तुम्ही भूमी अभिलेखची बॅच जॉईन करू शकता. तसंच काल पब्लिश झालेलं आपलं भूमी अभिलेख विभागाचं असं बुक जे तुमच्या सगळ्या एक्झामच्या नॉन टेक्निकल सेक्शन जो तुमचा सिलेक्शन डिसाईड करतो, हे सगळे एक्झामचे नॉन टेक्निकल तुमच्या एका बुकमध्ये कव्हर होणार. ओके, या बुकची प्राइस आहे आपली जवळपास 449. ओके, 449 रुपयाला तुम्हाला घरपोच हे बुक येणार. तर ज्या विद्यार्थ्यांना बुक ऑर्डर करायचं आहे, GS, GK, reasoning aptitude, Marathi, English सगळं थेअरी प्लस MCQ हे बुक सुद्धा आपलं पब्लिश झाले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना बुक ऑर्डर करायचं आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर, ओके, काय नंबर आहे यांचा बुकसाठी आपल्याकडे, जस्ट वेट फॉर 1 मिनिट. हा, बुकचा आलं की आपला नंबर, बरं सध्याला तुम्ही याच नंबरवरती कॉल करा 9156232315. ओके, या नंबरवर त्याला कॉल करून तुम्ही बुकची इन्क्वायरी सुद्धा करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरून सुद्धा बुक परचेस करू शकता. ओके, the infinity सिव्हिलचं जे आपलं ॲप आहे त्यावरून सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. ओके, हा GS GK मी व्हिडिओ घेणारच आहेत, don't worry. Okay, चला सो थांबूया आपण या ठिकाणी आणि भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. अभ्यास करा, नक्की कन्सिस्टंटली अभ्यास करा, नक्की तुमचं सिलेक्शन होणार म्हणजे होणार. ओके, सो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.